नवनियुक्त शिक्षक सेवा प्रवेशोत्तर प्रशिक्षण ऐन दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आयोजित, दिवाळीनंतर प्रशिक्षण घेण्याची मागणी. एससीईआरटीने याबाबत परिपत्रकाद्वारे सूचना दिल्या आहेत. राज्यातील सर्व माध्यमांच्या शासकीय, खासगी, अनुदानित, अंशतः अनुदानित, स्थानिक स्वराज्य संस्था शाळांतील सर्व नवनियुक्त शिक्षकांनी जिल्हा स्तरावर पन्नास तासांचे प्रशिक्षण पंचवीस ते एकतीस ऑक्टोबर या कालावधीत होणार आहे. एससीईआरटीने याबाबत परिपत्रकाद्वारे सूचना दिल्या आहेत. राज्यातील सर्व माध्यमांच्या शासकीय, खासगी, अनुदानित, अंशतः अनुदानित, स्थानिक स्वराज्य संस्था शाळांतील सर्व लोकनियुक्त सर्व नवनियुक्त शिक्षकांसाठी जिल्हा स्तरावर पन्नास तासाचे प्रशिक्षण पंचवीस ते एकतीस ऑक्टोबर या कालावधीत होणार आहे. एससीईआरटीने याबाबत परिपत्रकाद्वारे सूचना दिल्या आहेत. त्यात पहिली ते आठवी, नववी ते बारावीच्या शिक्षकांचा समावेश आहे. प्रशिक्षणातील पहिले सहा दिवस सर्व शिक्षकांना समान प्रशिक्षण देऊन सातवा दिवस स्वतंत्र घटकांसाठी असेल. प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थ्यांना देण्यासाठीच्या मार्गदर्शक पुस्तिका वर्धा जिल्ह्याच्या जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेत उपलब्ध करून दिल्या जातील. वर्गसंख्येनुसार आवश्यक सुलभकांची निवड करून त्यांना प्रशिक्षण घटक संचालित समाविष्ट घटकांची माहिती करून द्यावी. हे प्रशिक्षण प्रत्यक्ष ऑफलाईन स्वरूपाचे आहे, त्यामुळे प्रशिक्षण कालावधीत कोणत्याही प्रकारची रजा लागू होणार नाही. शंभर टक्के नवनियुक्त शिक्षकांच्या प्रशिक्षणाची जबाबदारी संबंधित जिल्ह्यातील जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य, प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी यांची राहील, असे स्पष्ट करण्यात आले आहे. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये नवनियुक्त शिक्षक आपल्या मूळ गावी जातात. पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त वर्धा जिल्ह्यातील कार्यरत शिक्षक हे विविध जिल्ह्यातील तथा राज्यांतील आहेत. या कारणास्तव सदर प्रशिक्षण दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये न घेता दिवाळी नंतरच्या काळात अथवा सत्राच्या शेवटी एप्रिल महिन्यात घेण्यात यावे. असे केल्यास सर्व शिक्षकांच्या सोयीचे होईल, अशी विनंती निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली. प्रसंगी शिक्षक परिषद संघटनेचे विभागीय अध्यक्ष श्री अजय वानखेडे सर, जिल्हाध्यक्ष श्री सुधीर राठोड सर, जिल्हा कार्यवाह श्री मारुती सयाम सर, जिल्हा कोषाध्यक्ष श्री प्रदीप झडके सर, जिल्हा कार्याध्यक्ष श्री दीपक ढगे सर, जिल्हा कार्याध्यक्ष श्री सुरेंद्र रोठे सर, जिल्हा उपाध्यक्ष श्री अनंत भाकरे सर, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख श्री महेश मसराम सर, जिल्हा सहकार्यवाह श्री प्रफुल्ल गरड सर व श्री नितीन लोहकरे सर, जिल्हा मार्गदर्शक प्रकाशजी गोळे आदी उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी उपसंपादक प्रदीप लोखंडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.